जिंकेल त्याला काळ भैरवनाथाची मानाची गदा या ठिकाणी देण्यात येणार आहे. पैलवानांना विनंती आहे, दोन्ही महाराष्ट्र केसरी आहेत, आपण झटपट आणि चितपट या ठिकाणी कुस्ती करून दाखवायची आहे.
हो.
चितपट झाल्याशिवाय कुस्ती सोडली जाणार नाही याची या ठिकाणी नोंद घ्या. दिलीप पैलवान, जोपर्यंत कुस्ती चितपट होत नाही तोपर्यंत कुस्ती सोडली जाणार नाही.
कुस्ती दहा मिनिटात काहीतरी घडतंय. शाबास. हो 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 हो. हलक्या काळजाची माणसं घर गातात.
गपची दोन मिनिट आमची
कुस्ती कधीही कधी कोण बाजी पलटवल सांगता येत नाही, अशी कुस्ती आहे.
इथं मोबाईल आहे सगळे.
अस्सल हिरे ते दोन मानाचे तुरे
कुस्ती बघितलं जायचं
हेची दान देगा देवा तुझा विसरणा व्हावा, अशी रत्न घरात पाहिजे. काय करायचे शंभर पोरण गावामुळे. कुणी कन्या पुत्र होती सात्विका तयाच हरेक वाटे देवा, पुत्र व्हावा आईचा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. हे पोरं दहा दहा पंधरा पंधरा वर्ष वर्षे घासून एवढ्या स्तरावर गेलेले आहेत, उगीच होत नाही. स्टिंग पिऊन पहिला होते होय. त्यासाठी रोज लोण्याला गोळा पोटात जावं लागतंय, तूप खावं लागतंय. त्या हरगीवाल्याला काय करंट आलाय हो?
वारे देवा शिवराय, चला टाळ्या वाजवून स्वागत करा पैलवानांचं.
हा
पैलवान मंडळी, दोन्ही महाराष्ट्र केसरी कुस्ती चितपट आणि झटपट करून दाखवा. गावकरी दोन चार दिवस झाले या ठिकाणी खूप त्रासलेले, खूप वेळ घालू नका, कुस्ती चितपट करून दाखवा.
शाबास.
लवकर.
वा पृथ्वीराज, वा सदगीर पैलवान, शाबास. अनुभवाला, वयाला, वजनाला जास्त हर्षवर्धन सदगीर नाशिक जिल्ह्याला कधीच गदा नव्हती. ती गदा मिळवून दिली या हर्षवर्धन सदगीर पैलवान आणि नाशिक जिल्ह्याची भूक भागवली. पृथ्वीराज पाटील यांच्या घराण्यामध्ये कुस्ती आहे. दोन हजार अकराला अकलूज अधिवेशनमध्ये माती विभागामध्ये फायनल अतुल पाटील आणि संग्राम पाटील अशी कुस्ती होती आणि त्यामुळे अतुल पाटील फायनलला गेले नरसिंह यादवाबरोबर लढण्यासाठी.
कोल्हापूर जिल्ह्यात देवठाण नावाचं गाव आहे. भारताच्या आर्मीमध्ये सुभेदार आहे पृथ्वीराज पाटील. इकडे हर्षवर्धन सदगीर शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी ते चालू वर्षीचे उपमहाराष्ट्र केसरी आहेत धाराशिव अधिवेशनमध्ये.
उरळी देवाची गावामध्ये गेल्या पाच वर्षापासून जंगी निकाली आखाडा या ठिकाणी आयोजित केला जातो.
इकडे शेवटची कुस्ती आता जायचं.
या आखाड्यामध्ये लाखो रुपये देणगी देऊन या ठिकाणी कुस्त्या खेळवल्या जात्या. यंदाचा आखाडा जवळजवळ साडे चौदा लाख रुपये इनामाचा आखाडा होता. प्रत्येक ग्रामस्थांनी आपापल्या परीने या ठिकाणी कुस्तीचा भार उचलून दहा हजार ते दीड लाख इतकी रक्कम या ठिकाणी दिलेली आहे. त्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी कुस्त्या लावून ग्रामस्थांना गावकीला या ठिकाणी सहकार्य केलं, काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, उत्सव कमिटीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सालाबादप्रमाणे यंदाही आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला. रात्रीचा नामांकित छबिन्याचा कार्यक्रम असेल, लोकनाट्य तमाशा असेल आणि आता या ठिकाणी जंगी कुस्त्यांचा आखाडा असेल, अतिशय शांततेच्या वातावरणात काळ भैरवनाथाची पालखी आणि इतर सर्व कार्यक्रम आपण आनंदाने साजरे केले. अशाच प्रकारचा आनंद इथून पुढच्या काळात देखील आपण सर्वजण सर्वजण एकत्रितपणे राहून या ठिकाणी आपल्या गावचं नाव पंचकृषी अधिकाधिक जोमाने, प्रगतीने आणि सर्वांच्या सहकार्याने पुढे नेण्याचा आपण प्रयत्न करू असं या ठिकाणी सांगतो. आपण सर्वजण अतिशय आनंदाने, उत्साहाने, सरळ हाताने लाखो रुपये देणगी देऊन या ठिकाणी देवस्थान ट्रस्टला किंवा उत्सव कमिटीला, ग्रामस्थांना सहकार्य करता त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात देखील आपण सर्वांनी अशाच पद्धतीने सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पृथ्वीराज पाटील आणि हर्षद सदगीर वेळ न लावता आपण कुस्ती झटपट आणि चटपट करून दाखवली अशी या ठिकाणी ग्रामस्थांची विनंती आहे.
आजी म्हणते मला कुठे.
होय.
चला ना तुम्ही.
तात्यासाहेब भारणे यांनी मैदान सुरू झाल्यापासून आलेल्या प्रत्येकाचं कौतुक, जे स्पॉन्सर आहेत त्यांचं कौतुक, आतमध्ये घेणं, बक्षीस वितरण करणं आणि प्रत्येकाचं कौतुक करणं, कौतुक करायला मन सुद्धा मोठं असावं लागतंय. तात्यासाहेब भारणे यांच्यासाठी सर्वांनी जरा टाळ्या करा घेऊ. सर्वांनी माईक हातात घेतल्यानंतर प्रत्येकाचं समाधान करणं होत नाही, पण त्यांनी प्रयत्न अतिशय चांगला केलेला आहे. तेव्हा तेव्हा हो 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 काहीतरी घडताय आणि थांबणे दोघांच्या रक्तातच नाही. बघल टाळ्या टाळ्या करा टाळ्या. अगदी पाचशे रुपयाच्या जोडी जशी कुस्ती चालावी तशी चाललेली आहे. तेव्हा
हॅलो. हा अरे पोराला किती बघतोय.
परत समोर समोर आणि परत परत समोरून लांब पकडलेली आहे.
चल मम्मी आली. चले तुझी आई आली. हा.
तेव्हा मानसशास्त्र आणि सायकोलॉजी पैलवानच्या अंगात असते. थंड डोक्यानं पैलवान प्रतिस्पर्ध्याचा अप्रिशिएट करतो. असे हे दोन्ही पैलवान अतिशय शांत समयी संयमी पैलवान. पैलवान हर्षवर्धन सदगीरचा जलवा गेली दहा बारा वर्ष झाला पुरा महाराष्ट्र पाहतो. मछली गोटा पृथ्वीराजनं केलेला होता, पण मोठ्या त्या हल्ल्यातून सदगीर पैलवान बचाव परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करतात आणि पले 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 करा की टाळ्या. डेंजर पोझिशनला कुस्ती. शाबास. शिवाट झुंज सुरू आहे. मानवी वाघ शिवा तुटून पडलेले आहेत. कोणी कोणाच्या समोर हार मानायला तयार नाही. जंगल में बहुत से पेड़ देखे हैं, लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में बहुत से खेल देखे हैं, लेकिन कुस्ती जैसा नहीं. मानवाच्या पाचवीला जर काय बोलली असेल तर ती ही कुस्ती आहे. शाबास. दिलीप भाऊ मोडक राष्ट्रवादी केसरी किताबाचे मानकरी न्यायदानाच्या भूमिकेत महेश गायकवाड वडकीकर. हा हल्ला एकमेकावरचा अंतिम हल्ला असेल. यानंतर काही क्षणामध्ये एकमेकामध्ये हे चाललेलं द्वंद्व, हे द्वंद्व चितपटीने याचा शेवट होईल अशी कुस्ती इथं चितपटच कुस्ती होईल असा आदेश आयोजन कमिटीचा. असं द्वंद्व महाभारतामध्ये अर्जुनाचं आणि कर्णाचं चाललं होतं धनुर्विद्येमध्ये, आणि इकडून कर्णाचा बाण होत होता, तिकडून अर्जुनाचा बाण येत होता, आणि रथाला श्रीकृष्ण सारखे होते. हे द्वंद्व दोन एकाच आईच्या पोटातून आलेले दोन भाऊ एकमेकांची तुटून पडत होते आणि झेंड्याच्या स्वरूपात रथावर वयो वयोवृद्ध अवस्थेमध्ये हनुमान होते. एक दिवशी झेंडा फडकायचा बंद झाला. श्रीकृष्णाने विचारलं, युद्ध संपल्यानंतर सूर्य मावळल्यानंतर खाली आले, विचारलं झेंडा का फडकत नव्हता? हे दोन भाऊ एकमेकावरती तुटून पडल्या. हे पाहून माझ्या डोळ्यातले अश्रू मला थांबवता आले नव्हते, मी रडत होतो. हनुमान राय म्हणत होते. तसं हे द्वंद्व चाललंय, एकमेकावरती तुटून पडतात, अनेकांच्या हृदयाचे ठोके चुकतात. करा की टाळ्या या लोकांसाठी. हे द्वंद्व कुस्तीचं द्वंद्व आहे, नंतर मैत्री आहे.
क्लिअर नाही ना एवढी
हो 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 हो
एवढं क्लिअर येईन. जास्त आपण हे केलं ना त्या मोबाईल मध्ये नाही होत.
हे हलगीवाल्या, हो हो हलगीवाले बंद करा.
हो.
आणि अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा हर्षवर्धन सदगीर.
झालेले कुस्ती हर्षवर्धन सदगीर या ठिकाणी विजय झालेले आहेत.